पहिला फोटो कसा होता आणि नंतर आपण कसा बनवला बघू शकताय. काय मस्त दिसतंय, काय सूट घातलाय, कलर केलाय फोटो. तर हे करायची एकदम सोपी पद्धत आहे, Ai च्या मदतीने तुम्ही करू शकता. हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. यासाठी तुम्हाला गुगलवर जायचं आणि टाईप करायचं आहे गुगल Ai studio. जी पहिली वेबसाईट दिसते ती ओपन करायची आहे, उघडायची आहे ती वेबसाईट. आणि हे वेबसाईट उघडल्यानंतर खाली जे अधिकचं चिन्ह दिसतंय तिथं क्लिक करायचं आहे आणि अपलोड इमेजमध्ये जायचं आहे आणि तुमच्या गॅलरीमधला एक फोटो इथं सिलेक्ट करायचा आहे, जो जुना फोटो असेल तो. या फोटोच्या वरच आपल्याला टाईप करायचं आहे add colour this photo आणि जे खाली पिवळा बाण दिसतोय त्याच्यावर क्लिक करायचं आहे. थोड्याच वेळात आपला फोटो जनरेट होईल. तर फोटो मस्त आपला कलर होऊन येणार आहे. जास्त कलर होत नाही, थोडाफार कलर होतोय. तर तुमच्याही घरात असे जर जुने फोटो असतील तर तुमच्या आजी आजोबांना असे छान छान बदल करून दाखवू शकताय. तर फोटो आपला जनरेट व्हायला लागलाय. तो डाउनलोड कसा करायचा दाखवतो. क्लिक करायचा आहे, फोटोच्या वर डाउनलोडचा ऑप्शन आहे, त्यावरून जाऊन आपल्याला डाउनलोड करायचा आहे. तर फोटो आपला गॅलरीमध्ये गेलाय. तर पहिला कसा होता, नंतर कसा होता हे मी तुम्हाला शेवट दाखवतो. परत आपण प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आणि तो फोटो परत सिलेक्ट करून इथं आणायचा आहे. सिलेक्ट करायचा, वरचे जे डन ऑप्शन आहे तिथं डन करायचा. वर आपल्याला टाईप करायचं आहे add tie and suit this photo आणि थोड्याच वेळात आपला फोटो तयार होणार. तर बघू शकताय आमचे काका मस्त टाय सूट घालून आलेले आहेत. काय छान वाटतंय. फोटोवर टच करायचं आहे, वरचं जे डाउनलोडचं ऑप्शन आहे तिथे जाऊन डाउनलोड करायचं आहे. तर दोन्ही फोटोमध्ये तुम्ही बदल बघू शकताय. काय छान वाटतंय फोटो. तर तुमच्याही घरात असे जुने फोटो असतील तर यात छोटे मोठे बदल करा आणि तुमच्या आजी आजोबांना दाखवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.